नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक काय गहू कमीत कमी -केमि दर आहेत दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार पाचशे पन्नास रुपये पुढील पीक आहे जुवारी कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राईत सहा हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार सहाशे नव्वद रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी आहेत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत सहा हजार आठशे वीस रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सहा हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि साधारण राहत तीन हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार दोनशे रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद